शुभ संध्याकाळ सगळ्यांना, शुभ गुरुवार. तर चला हे बघा, आता कढई ठेवलेली आहे आणि त्यात टाकलेलं आहे मोहरीचं तेल. तर आता आपल्याला काय बनवायचं आहे सांगते. पहिलं तर तुमचं आपल्या रेसिपी चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हां, तर आता आपल्याला आज बनवायचं आहे मस्तपैकी कढी. कढी बनवणार आहे. हां, साधी आणि सिंपल फक्त कढी बनवणार आहे बरं का. हे का, ह्यात बेसन आणि ताक, ताक आणलेलं इथंच आहे. ताक आम्ही काही विकत आणत नाही, ताक इथलंच आहे घरचंच. हां, आणि ताक म्हणजे आता इथं नाही का म्हशी आहेत ना लई, तर ताकाची काही कमी नसते, ताक देतात कोणी पण लस्सी. तर ते घेऊन आलते मी. तर आज मस्तपैकी कढी बनवायची. तर कढीसाठी मी घेतलेलं आहे का कांदा, हिरवी मिरची, लसण, साधी आणि सिंपल. तुम्हाला माहिती आहे दुपारी तर काय आपला पचका झालता खिचडीचा झालता ना, तर जाऊ दे आता, पण छान लागली हा, लय टेस्टी लागली, मस्त लागली. तर चला आता बनवते मी कढी. तर हे बघा असं तेल मस्त गरम झालं आहे आणि मी टाकणार आहे आता ह्याच्यात जिरं. जिरं टाकणार आहे पहिलं तर. हे बघा जिरं टाकलं आणि कांदा हिरवी मिरची लगेच, कारण तेल लय गरम झालं, करपलं असतं ना जिरं, त्याच्यामुळं. तर असं मस्तपैकी कांदा, हिरवी मिरची आणि लसण आणि जिरं टाकलंय बरं का. आता टाकते मी हळदी आणि आता टाकणार आहे मी मीठ. बस एवढ्यातच बनवणार आहे मस्तपैकी. जरा आंबट होतं बरं का, मीठ जरा जास्त टाकते, कारण जे ताक होतं ना ते जरा आंबट होतं जास्त, त्याच्यामुळे थोडंसं मीठ तेज टाकायचं, जास्त टाकायचं थोडंसं. तर हे बघा असं मस्त चांगलं साधं आणि सिंपल कढी. ऑप्शन लय भारी आहे बरं का हे कढीचं. ताक असलं की मस्त थोडंसं बेसन घ्यायचं आणि लगेच घोळायचं बेसन ताकामध्ये आणि द्यायचं टाकून फोडणीला, एकच नंबर लागतं. हा, तर चांगला कांदा व्हायला लागलेला आहे आपला फ्राय मस्तपैकी आहे बघा. आणि आता मला वाटतंय मी घेते ह्याच्यात टाकून, आहे का नाही. तर असं बनवायचं काय ना काय आपलं चालूच असतं. माझं दिवसभर काम असतात असतात माझे दिवसभर काम असतात. हां, तर आता ते झालं उपवासाचं. आता हे संध्याकाळी जरा लवकर लागली स्वयंपाकाला, चार वाजल्यात, कारण पोराला जायचं असतं कामाला, रिशूला रात्रपाळीला, त्याच्यामुळं.
तर आज मस्तपैकी साधी आणि सिंपल झणझणीत अशी कढी बनवलेली आहे. हम्म. तर बघा, हे बघा अशी कढी झाली का नाही? तर संध्याकाळी तुम्हाला कढीच दिसणार आहे आता रात्रीच्या जेवणामध्ये. तर चांगली आता व्हायला लागलेली कढी. हम्म मग मस्त बनवली कढी. तर चला आता मी पीठ मळून घेते. ऋषी चला का पीठ मळलं. अरे ते पीठाचं ते आण रे झाकायचं, धुवून ठेवले, धुतले बघ ते छान ना. तर चला हो का असं मस्त पीठ मळून घेतलंय. रिशू पण उठलाय आता, उठला तो पण. चार वाजून वीस मिनटं झालेत बरोबर. ए रिशू वदी रे, हे माशा बसतात रे बाबा. आज धुतलं बरं का त्याचं मी कपडा. तर असं मस्तपैकी पीठ मळलं आणि हे बघा चहा ठेवलेला आहे ऋषीचा आणि माझा. आणि इकडं तर इकडं तर आपली कढी व्हायला लागलेली आहे बघा, अगदी मस्त. एक प्रकारच्या बेसनासारखीच असते इकडं बरं का. हरियाणामध्ये पंजाबमध्ये लय घट्ट कढी खात्यात. तर ही कढीच आहे बरं का आपली. हां पण आल्या ना मस्त कलर छान आणि टेस्ट पण लय लागते मस्त. असं आहे ना, तुम्ही असं पण बघवा कबाब बनवून बघा आणि खाऊन बघा, छान लागेल. हे काय थांबा दाखवते. अरे तो कपडा घेऊन आला असता बाळा, पिठामध्ये रे माशा बसत्यात मग. चला ते तर नाही आणत दिसतंय मला. हा का कढी, हे का अशी कढी बनलेली आहे मस्त. बघा कोणाकोणाला अशी कढी आवडते. हा मस्त म्हणते ना, अशी कढी छान बनलेली आहे आणि अजून व्हायला लागलेली, हिला चांगली होऊन द्यायची. चला तवर हे का चहा सुद्धा उकळलाय. आणि मला पहिलं हे ना ह्याच्यासाठी हे आणू द्या कपडा धुतलेला. पोरगं काय आलंच नाही तर पोरांच्या मनाची कामं असते ती. हे बघा असं. हां माझं धुणं असतं बरं का, दोन दिवसाला तीन दिवसाला मी असं धुवायचं असतं. आणि नाही धुतलं ना मग मला लय येतं टेन्शन. काय करायचं, कामं हे केलीच पाहिजेत.
आता ह्यातली मलाई काढावं लागेल. तर चला आता थांबा. तर ही अशी मलाई एक साईडलाच केली बरं का मी. हां, आता मस्त दूध. हो, या चहा प्यायला सगळेजण. मस्तपैकी दुधाचा चहा आहे. <laughs> दुधाचा चहा मग दुधाचा चहा असतो. तर चला ह्या का असं मस्त पीठ मळून घेतलेलं आहे आणि कढी. आणि वाजल्यास चार वाजून वीस मिनटं झाले. तर माझी आता चालली घाई, घाई गडबडले जोरात चाललेली आहे. हां, कारण हे का तुम्हाला दाखवू का, पोराचं पाणी गरम व्हायला लागलं इथं आंघोळीचं. तर ते आंघोळीचं पाणी, त्याचं पाणी गरम होस तवर इथं मला स्वयंपाक तयार पाहिजे करायला.
काय म्हणते?
कुठं होता?
बाथरूम.
धर हे दूध ठेव त्याच्यात फ्रीजमध्ये. किती वेळ झाला आवाज देते मी.
मा बाथरूम आता.
हाय कर दे.
हाय.
खिचडी कशी लागली?
एक नंबर.
<laughs> त्याची वड्याची खिचडी बनली तर एक नंबर तर लागणारच ना. हा मग. तर चला झालेला आहे चहा. या सगळ्यांनी गरमागरम चहा प्यायला. तर आता ह्या साईडला मी कढी ठेवती, ह्या बघा असे झाकून. आणि ह्या साईडला मी रोट्या स्टार्ट, कारण टायमिंग. आणि इकडं चहा आहे, या सगळ्यांनी चहा प्यायला. ए रिशू, चहा घेऊन जा रे तुझा. ये बा, मी येत नाही आता, मला रोट्या बनवायच्यात, व्हिडिओ चालू आहे. <laughs> तसं येतच नाहीत, मला उठून जावं लागेल. हा त्याच्यामुळं. हा आता त्याला सांगितलं व्हिडिओ चालू आहे, तरी पण बघा किती वेळ लावतोय आता. बघा बरं का, असं काम आहे पोरांची, काय सांगायचं, लय टेन्शन. हे का तशा बरं का, हे का
कुछ काम करून देते का नाही कौशल?
तुला आहे ना, तुला आहे ना ऋषी, तुम्हाला सगळं आयतं पाहिजे खरंच. आणि मला आहे ना, मला बस काय सांगू, मी आजारी असो नाही तर मी काय का असाना, पण तुम्हाला आयतं सगळं पाहिजे.
एकच नंबर आहे.
हा नाच तो कसं नाच
एकच नंबर चाय.
नाचतोय.
चहा पी कौशल.
ह्यांना बोलाव सगळ्यांना चहा प्यायला.
हॅलो फ्रेंड, चाय पिलो या सगळे चाय प्यायला.
मम्मीला हा मम्मीला त्रास देऊन. तर या सगळ्यांनी चहा प्यायला, थोडंसं जोक. चला आता ह्या का रोट्यांना सुरुवात केली बरं का. लय गाय गाय चाललंय काम, <laughs> लय गाय गायत. हा सुरुवात नाही केली म्हणजे स्टार्ट झालेलं आहे बरं का रोट्या आपल्या पूर्णपणे. पण तेच ना, त्यांच्या टायमिंगपर्यंत झालं म्हणजे मग टेन्शन नसतं असं.
तर ह्या अशा रोट्या लागल्यात व्हायला. हे बघा, अजून एक राहिली बरं का, ते पण पहिले भाजून घेते, नाहीतर ते पण शेकून घेतले ना म्हणजे बोलते तुमच्या संग. हा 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 सोड ना. हा हा रोहनसाठी पाणी, ते आंघोळ करायला लागलाय, म्हणतोय मम्मी रोहनला पाणी ठेवायचं आहे का, म्हणलं हा. तर हे बघा अशा मस्त रोट्या झालेल्या आहेत आपले, टम फुगले बघा कशी रोटी हो का आहे. तर ह्या रोट्या झाल्यात अशा टोपलं भर रोट्या झाल्यात. आणि कढी कढी पण दाखवते ना तुम्हाला. तर ह्या का आपली कढीसुद्धा अशी झालेली आहे. हम्म. हे का आपल्या इकडचं पिठलं, आपल्या इकडं पिठलं म्हणत्याल ह्याला, काय म्हणत्याल पिठलं. हम्म. पण ही कढी आहे बरं का. हम्म. अगदी मस्त गरमागरम कढी बघा, छान लागते. पण सवय लागली आता इकडचं तिकडचे दोन्ही, म्हणजे ह्या पण इकडचे पण टेस्टीच लागतात भाज्या, काही पण बनवा छानच लागते ते. तर चला आता, तर चला हे बघा आजचा आपला असा स्वयंपाक तयार झालेला आहे. मस्तपैकी कढी आणि टोपलंभर रोट्या आणि संगच रिशूचा टिफनसुद्धा पॅक केलेला आहे. काय टिफन पॅक केला आहे त्याचा. आणि हे आप कढी आहे बघा बघा. तर चला आता मी आहे ना तूप तूप लावून घेते रोट्यांना. तर आजचा ह्या का असा मस्त केलेला आहे व्हिडिओ. तुम्हाला टायमिंग दाखवू का? पाच वाजता, म्हणजे पाच वाजता ऋषी निघणार म्हणजे निघणार. आणि आता टाईम दाखवते तुम्हाला. कुठे गेला फोन, कुठे आहे फोन? आहे आहे. हे बघा एवढे झाल्यात बघा, तुम्ही बघा किती झाल्यात आता मला पण नाही माहिती आहे. एवढा टाईम झाला आहे. मी त्याचं रोटी पॅक टिफिन पॅक करते. तर चला ह्याच गोष्टीवर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कसा वाटला आजचा रेसिपीचा व्हिडिओ ते पण सांगा. हां, राडा राडा लय राडा आहे.